शिक्षक मित्रांनो नमस्कार. आत्ताच कॅडर वनच्या बदली प्रक्रिया याद्या पब्लिश झालेल्या आहेत. बऱ्याच जणांना आपल्याला शाळा कोणती मिळालेली आहे, कारण त्या बदली याद्यामध्ये फक्त कुठल्या शाळेतून कुठल्या शाळेत आपली बदली झालेली आहे त्या दोनही शाळांचा या ठिकाणी फक्त UDISE number आहे आणि त्यामुळे आपली बदली कुठल्या शाळेमध्ये झालेली आहे हे कळत नाही आणि त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम निर्माण होतो आहे. तर आपली बदली कुठल्या शाळेमध्ये झालेली आहे जर बघायचं असेल तर त्या ठिकाणी गुगल क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन सर्च मारा know your school. Know your school search केल्यानंतर या ठिकाणी दुसरा ऑप्शन आहे बघा, know your school UDISE plus, या ऑप्शनवरती क्लिक करा. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मी तुम्हाला झूम करून दाखवतोय. या ठिकाणी ऑप्शन आहेत सर्च बाय UDISE code, दुसरा ऑप्शन आहे सर्च बाय नेम आणि तिसरा ऑप्शन आहे सर्च बाय पिनकोड. आपण सहज या ठिकाणी आपल्या बदली च्या यादीमध्ये UDISE number असतो, आपल्या कुठल्या शाळेमध्ये बदली झालेली आहे त्या शाळेचा UDISE number असतो, तो UDISE number या ठिकाणी टाका. आता मी माझ्या शाळेचा UDISE number टाकतोय आणि या ठिकाणी कॅप्चा आहे, तो कॅप्चा जसा आहे तसा या ठिकाणी टाका आणि सबमिट करा. सबमिट केल्यानंतर बघा या ठिकाणी तो UDISE number जो आहे तो आपला UDISE number दिसेल. त्यानंतर त्या UDISE नंबरला असलेली शाळा दिसेल. त्यानंतर त्याचा डिस्ट्रिक्ट असेल, ब्लॉक असेल, विलेज असेल, हे सगळं या ठिकाणी दिसेल आणि बेसिक इन्फॉर्मेशन आहे ती दिसेल. तर या ठिकाणी तुम्हाला अजूनही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर या ठिकाणी school नेमच्या इथे बघा एक ॲरो दिसतोय, त्या ॲरोवरती क्लिक करा. ॲरोवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी school प्रोफाईल ओपन होते आणि यामध्ये जी काही तुम्हाला माहिती आवश्यक आहे ती माहिती या ठिकाणी दिसते. तर अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, UDISEच्या माध्यमातून आपली बदली कुठे झालेली आहे त्या शाळेचं नाव आणि कुठल्या तालुक्यात झालेले आहे ते या ठिकाणी लोकेशन वाईज या ठिकाणी दिसतं. ट्रॅक your स्कूलसुद्धा आपण त्या ठिकाणी ट्रॅक करू शकतो आणि त्यामुळे ही माहिती आपल्याला मिळावी. आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती जर आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. आपण थांबूया.